नमस्कार मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सिडकोने ज्या सुधारित किमती जाहीर केल्या याबद्दल चर्चा केली होती. तसेच सुधारित किमतींमुळे जी आपली बचत होत होती, जसे की दहा पर्सेंट डायरेक्ट आपले पैसे वाचत होते. तसेच काही लोकांचा जी एस टीचा स्लॅब हा पंचेचाळीस लाखाच्या आतमध्ये येत आल्यामुळे पाच पर्सेंटवरून एक पर्सेंट जी एस टीवर आला होता. तसेच घरांच्या किमती कमी झाल्यामुळे स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचे पैसेसुद्धा त्या पर्सेंटेजने कमी झालेले आहेत. या विषयावर सुद्धा आपण चर्चा केली होती. शेवटचा आपण जो व्हिडिओ बनवलेला तो स्टॅम्प ड्युटी अँड रजिस्ट्रेशनच्या फी संदर्भात होता. त्यामध्ये आपण पूर्ण प्रत्येक हेडसाठी किती पर्सेंट स्टॅम्प ड्युटी अँड रजिस्ट्रेशन आहे याबद्दल आपण चर्चा केली होती. तसेच काही लोकांना पर्सेंटेजमध्ये स्टॅम्प ड्युटी अँड रजिस्ट्रेशन समजलं नसल्यामुळे आज मी पुन्हा एकदा अमाऊंटमध्ये स्टॅम्प ड्युटी अँड रजिस्ट्रेशन घेऊन आलेलो आहे. यामध्ये आपण प्रत्येक लोकेशनला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनच्या किमती आपण सांगणार आहे. व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तसेच सर्वसामान्य लोकांची घरं घेण्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचवून त्यांच्या अडचणी दूर करायला मदत करू शकता. तर आपण सुरू करूया. तर प्रथमतः आपण ई डब्ल्यू एस इन्कम ग्रुपमधील तळोजा सेक्टर अठ्ठावीस प्रोजेक्टबद्दल माहिती घेऊया. या प्रोजेक्टची सुधारित किंमत आहे बावीस लाख साठ हजार रुपये. जसं की हे घर ई डब्ल्यू एस कॅटेगरीचं आहे, त्यामुळे या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी फक्त एक हजार रुपये राहणार आहे. तसेच मेट्रो सेस हा बावीस हजार सहाशे आणि लोकल बॉडी टॅक्स हा बावीस हजार सहाशे राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी टोटल स्टॅम्प ड्युटी ही शेहेचाळीस हजार दोनशे रुपये भरावी लागणार आहे. तसेच रजिस्ट्रेशन चार्जेससुद्धा बावीस हजार सहाशे रुपये भरावे लागतील. ह्या किमती पुरुष आणि महिला अर्जदार या दोघांनाही समान राहणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार जर अर्जदार हा पुरुष असेल तर बेस स्टॅम्प ड्युटी ही पाच पर्सेंट लागते. त्याच ठिकाणी जर महिला अर्जदार असेल तर बेस स्टॅम्प ड्युटी ही चार पर्सेंट लागते. परंतु ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये ऑलरेडी स्टॅम्प ड्युटी ही एक हजार रुपये फक्त लावलेली आहे, त्यामुळे इथं त्याचा काहीही फरक पडणार नाही. परंतु एल आय जीच्या वेळी ते पर्सेंटेज लागू होतील. यानंतर ई डब्ल्यू एस इन्कम ग्रुपमधील तळोजा सेक्टर थर्टी नाईन प्रोजेक्टसाठी आपण माहिती घेऊया. तेथील सेल प्राईज आहे तेवीस लाख पन्नास हजार रुपये. या ठिकाणी सुद्धा महिला आणि पुरुष अर्जदारांना समान स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन राहणार आहे. येथे स्टॅम्प ड्युटी एक हजार रुपये राहील. तसेच मेट्रो सेस तेवीस हजार पाचशे रुपये राहतील. लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा तेवीस हजार पाचशे रुपये राहतील. म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी ही अठ्ठेचाळीस हजार रुपये भरावी लागेल आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तेवीस हजार पाचशे रुपये भरावे लागतील. यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधील खारघर येथील बस डेपो सेक्टर चौदा या प्रोजेक्टबद्दल आपण माहिती घेऊया. या ठिकाणी जी सेल प्राईज आहे ती आहे त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपये. या ठिकाणी सुद्धा स्टॅम्प ड्युटी ही एक हजार रुपये फक्त भरावी लागेल.
तसेच मेट्रो सेस त्रेचाळीस हजार पाचशे रुपये, लोकल बॉडी टॅक्स त्रेचाळीस हजार पाचशे रुपये, म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी ही बस डेपोट सेक्टर चौदासाठी अठ्ठ्याऐंशी हजार रुपये भरावी लागेल आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये भरावे लागतील. यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधील उलवे येथील बामणडोंगरी प्रोजेक्टची माहिती घेऊया. या ठिकाणी जी नवीन सेल प्राईज आहे ती आहे अठ्ठावीस लाख सत्तर हजार रुपये. या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी एक हजार रुपये राहील. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हे अठ्ठावीस हजार सातशे रुपये राहील. या ठिकाणी लोकल बॉडी टॅक्स हा नाही आहे. म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी ही एकोणतीस हजार सातशे रुपये भरावी लागेल आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे अठ्ठावीस हजार सातशे रुपये भरावे लागतील. यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधील उलवे येथील खारकोपर टू ए या प्रोजेक्टची सेल प्राईस चौतीस लाख ऐंशी हजार रुपये आहे. या ठिकाणी सुद्धा स्टॅम्प ड्युटी एक हजार रुपये भरावी लागेल. तसेच मेट्रो सेस आणि रेल्वे सेस हे चौतीस हजार आठशे रुपये भरावे लागतील. या ठिकाणी सुद्धा लोकल बॉडी टॅक्स हा नाही आणि टोटल स्टॅम्प ड्युटी या ठिकाणी आपल्याला पस्तीस हजार आठशे रुपये भरावे लागतील आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये भरावे लागतील. यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधील उलवे येथील खारकोपर टू बी या प्रोजेक्टची जी नवीन सेल प्राईज आहे ती आहे चौतीस लाख ऐंशी हजार रुपये. या ठिकाणी सुद्धा स्टॅम्प ड्युटी ही एक हजार रुपये आहे. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हे चौतीस हजार आठशे रुपये आहे आणि लोकल बॉडी टॅक्स हा नाही. म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी या लोकेशनसाठी पस्तीस हजार आठशे रुपये भरावे लागतील आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये भरावे लागेल. यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधील कळंबोली येथील बस डेपोट या प्रोजेक्टची जी न्यू सेल प्राईज आहे ती आहे सदतीस लाख सत्तर हजार रुपये. या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी ही एक हजार रुपये आहे. मेट्रो आणि रेल्वे सेस हा सदतीस हजार सातशे रुपये आहे. तसेच लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा सदतीस हजार सातशे रुपये आहे. म्हणजेच या ठिकाणी जी टोटल स्टॅम्प ड्युटी आहे ती आहे शहात्तर हजार चारशे रुपये आणि रजिस्ट्रेशन चार्जेस आहेत तीस हजार रुपये. तर आत्ता आपण ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधील सर्व घरांची स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनची माहिती घेतली. यामध्ये पुरुष आणि स्त्री या दोघांनाही समान स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन चार्जेस आहेत. आता आपण एल आय जी इन्कम ग्रुपमधील प्रोजेक्टची माहिती घेऊया. तळोजा येथील सेक्टर सदतीसमधील एल आय जी ए प्रोजेक्टसाठी जी नवीन सेल प्राईज आहे ती आहे तीस लाख ऐंशी हजार रुपये. या ठिकाणी जी स्टॅम्प ड्युटी आहे ती पाच पर्सेंट राहील पुरुषांसाठी, म्हणजेच एक लाख चोपन्न हजार रुपये. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हे तीस हजार आठशे रुपये आणि लोकल बॉडी टॅक्स टॅक्स हा सुद्धा तीस हजार आठशे रुपये आहे. म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी ही दोन लाख पंधरा हजार सहाशे रुपये आहे आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये आहेत. तसेच महिला अर्जदार असेल तर स्टॅम्प ड्युटीमध्ये एक पर्सेंटचं कन्सेशन मिळतं, म्हणजेच स्टॅम्प ड्युटी ही चार पर्सेंट लागते, जी आहे एक लाख तेवीस हजार दोनशे रुपये. तसेच मेट्रो सेस हे एक पर्सेंटच राहतं, म्हणजे तीस हजार आठशे रुपये. लोकल बॉडी टॅक्ससुद्धा तीस हजार आठशे रुपये राहतं. म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी ही तळोजा सेक्टर सदतीस एल आय जी एसाठी एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपये आणि रजिस्ट्रेशन फी ही तीस हजार रुपये ही महिलांसाठी राहील. आता आपण तळोजा येथील सेक्टर सदतीस एल आय जी बी या प्रोजेक्टची माहिती घेऊया. या प्रोजेक्टची जी नवीन सेल प्राईज आहे ती आहे एक्केचाळीस लाख ऐंशी हजार रुपये. या ठिकाणी जर अर्जदार पुरुष असेल तर स्टॅम्प ड्युटी ही पाच पर्सेंट लागते, जी की दोन लाख नऊ हजार रुपये. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हा एक्केचाळीस हजार आठशे रुपये, लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा एक्केचाळीस हजार आठशे रुपये. म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी ही पुरुषांसाठी दोन लाख ब्याण्णव हजार सहाशे रुपये आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहतील. जर अर्जदार महिला असेल तर या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी ही एक लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये राहील. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हा एक्केचाळीस हजार आठशे रुपये राहील. लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा एक्केचाळीस हजार आठशे रुपये राहील. म्हणजेच महिलांसाठी टोटल स्टॅम्प ड्युटी ही दोन लाख पन्नास हजार आठशे रुपये राहील आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहतील. यानंतर एल आय जी कॅटेगरीमधील पनवेल येथील बस टर्मिनस सेक्टर आठ या प्रोजेक्टसाठी जी सुधारित सेल प्राईज आहे ती आहे चाळीस लाख साठ हजार रुपये. तसेच पुरुषांसाठी स्टॅम्प ड्युटी चार्जेस हे पाच पर्सेंट आहेत, म्हणजेच दोन लाख तीन हजार रुपये. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हे चाळीस हजार सहाशे रुपये, लोकल बॉडी टॅक्स हा चाळीस हजार सहाशे रुपये. म्हणजेच पुरुषांसाठी जी टोटल स्टॅम्प ड्युटी आहे ती आहे दोन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये आणि रजिस्ट्रेशन चार्जेस आहेत तीस हजार रुपये. तसेच जर महिला अर्जदार असेल तर या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी चार्जेस हे चार पर्सेंट आहेत, म्हणजेच एक लाख बासष्ट हजार चारशे रुपये. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हे चाळीस हजार सहाशे रुपये, लोकल बॉडी टॅक्स चाळीस हजार सहाशे रुपये. म्हणजेच महिलासाठी या ठिकाणी टोटल स्टॅम्प ड्युटी ही राहणार आहे दोन लाख त्रेचाळीस हजार सहाशे रुपये आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहणार आहेत. यानंतर एल आय जी ग्रुपमधील कामोठे येथील खांदेश्वर रेल्वे प्रोजेक्टबद्दल आपण माहिती घेऊया. येथे नवीन जी सेल प्राईज आहे ती आहे बेचाळीस लाख रुपये. या ठिकाणी जी स्टॅम्प ड्युटी आहे पुरुषांसाठी ती आहे पाच पर्सेंट, म्हणजेच दोन लाख दहा हजार रुपये. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हा बेचाळीस हजार रुपये आणि लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा बेचाळीस हजार रुपये. म्हणजेच पुरुषांसाठी टोटल स्टॅम्प ड्युटी चार्जेस आहेत दोन लाख चौऱ्याण्णव हजार रुपये आणि रजिस्ट्रेशन चार्जेस आहेत तीस हजार रुपये. तसेच जर फक्त महिला अर्जदार असेल तर त्यांसाठी स्टॅम्प ड्युटी हे चार पर्सेंट राहील, म्हणजेच एक लाख अडुसष्ट हजार रुपये. तसेच लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा बेचाळीस हजार रुपये आणि मेट्रो आणि रेल्वे सेस हा सुद्धा बेचाळीस हजार रुपये राहील. म्हणजेच महिलांसाठी जी टोटल स्टॅम्प ड्युटी चार्जेस राहतील ते राहतील दोन लाख बावन्न हजार रुपये आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहतील. यानंतर कामोठे येथील मानसरोवर रेल्वे स्टेशन या प्रोजेक्टची माहिती घेऊया. येथील सुधारित सेल प्राईज आहे सदतीस लाख सत्तर हजार रुपये. या ठिकाणी पुरुषांसाठी जी स्टॅम्प ड्युटी चार्जेस आहे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये राहतील. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हा सदतीस हजार सातशे रुपये राहील. लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा सदतीस हजार सातशे रुपये राहील. म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी चार्जेस हे दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे रुपये राहील आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहतील. तसेच महिलांसाठी एक पर्सेंट कन्सेशन राहील, म्हणजेच एक लाख पन्नास हजार आठशे रुपये स्टॅम्प ड्युटी चार्जेस राहतील. तसेच मेट्रो रेल्वे चार्जेस हे सदतीस हजार सातशे रुपये राहील. लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा सदतीस हजार सातशे रुपये राहील. म्हणजेच महिलांसाठी टोटल स्टॅम्प ड्युटी चार्जेस हे दोन लाख सव्वीस हजार स दोनशे रुपये राहतील आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहील.
यानंतर एल आय जी ग्रुपमधील खारघर येथील बस टर्मिनस सेक्टर चौदा प्रोजेक्टबद्दल आपण माहिती घेऊया. या ठिकाणी जी सुधारित सेल प्राईज आहे ती आहे त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपये. या ठिकाणी जर अर्जदार पुरुष असेल तर स्टॅम्प ड्युटी चार्जेस हे दोन लाख सतरा हजार पाचशे रुपये राहतील. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हा त्रेचाळीस हजार पाचशे रुपये, लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा त्रेचाळीस हजार पाचशे रुपये राहील. म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी चार्जेस हे तीन लाख चार हजार पाचशे रुपये राहतील आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहतील. जर अर्जदार स्त्री असेल तर स्टॅम्प ड्युटी चार्जेसमध्ये एक पर्सेंट कन्सेशन भेटेल, म्हणजेच एक लाख चौऱ्याहत्तर हजार हे स्टॅम्प ड्युटी राहील. तसेच मेट्रो सेस हा त्रेचाळीस हजार पाचशे रुपये राहील. तसेच लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा त्रेचाळीस हजार पाचशे रुपये राहील. म्हणजेच महिलांसाठी टोटल स्टॅम्प ड्युटी हा दोन लाख एकसष्ट हजार रुपये राहील आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहतील. यानंतर एल आय जी इन्कम ग्रुपमधील खारघर येथील railway station sector one A या प्रोजेक्टची आपण माहिती घेऊया. या प्रोजेक्टची जी सुधारित सेल प्राईज आहे ती आहे सत्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये. तसेच या ठिकाणी पुरुषांसाठी स्टॅम्प ड्युटी चार्जेस पाच पर्सेंट राहतील, म्हणजेच चार लाख सदतीस हजार पाचशे रुपये राहील. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हा एक पर्सेंट राहील, जो की सत्याऐंशी हजार पाचशे रुपये राहील. तसेच लोकल बॉडी टॅक्स हा सुद्धा सत्याऐंशी हजार पाचशे रुपये राहील. म्हणजेच पुरुषांसाठी या लोकेशनसाठी टोटल स्टॅम्प ड्युटी ही सहा लाख बारा हजार पाचशे रुपये भरावी लागेल आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये भरावे लागतील. तसेच जर अर्जदार महिला असेल तर येथे एक पर्सेंटचं कन्सेशन भेटेल, म्हणजेच तीन लाख पन्नास हजार रुपये त्यांना स्टॅम्प ड्युटी म्हणून भरावे लागतील. तसेच मेट्रो आणि लोकल बॉडी टॅक्स हा प्रत्येकी सत्याऐंशी हजार पाचशे सत्याऐंशी हजार पाचशे रुपये भरावे लागतील. म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी ही महिलांसाठी पाच लाख पंचवीस हजार रुपये राहील आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहतील. यानंतर एल आय जी इन्कम ग्रुपमधील उलवे येथील Kharkopar railway station P three या प्रोजेक्टची माहिती घेऊया. या ठिकाणी पुरुषांसाठी स्टॅम्प ड्युटी चार्जेस हे पाच पर्सेंट राहतील, म्हणजेच एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपये. तसेच मेट्रो व रेल्वे सेस हे छत्तीस हजार तीनशे रुपये राहील. लोकल बॉडी टॅक्स ह्या लोकेशनसाठी नाही आहे, म्हणजेच पुरुषांसाठी Ulwe Kharkopar railway station P three यासाठी टोटल स्टॅम्प ड्युटी ही दोन लाख सतरा हजार आठशे रुपये भरावी लागणार आहे आणि रजिस्ट्रेशन चार्जेस तीस हजार रुपये भरावे लागतील. तसेच जर अर्जदार महिला असेल तर इथे एक पर्सेंटची स्टॅम्प ड्युटीमध्ये कन्सेशन आहे, जे की एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे रुपये होतील. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हा छत्तीस हजार तीनशे रुपये राहील. येथेसुद्धा लोकल बॉडी टॅक्सला नील असेल, म्हणजेच टोटल स्टॅम्प ड्युटी ही महिलांसाठी एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपये राहील आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहतील. यानंतर शेवटचा जो प्रोजेक्ट आहे तो आहे एल आय जी ग्रुपमधील वाशी सेक्टर एकोणीस. या ठिकाणची जी नवीन सुधारित सेल प्राईज आहे ती आहे सहासष्ट लाख सत्तर हजार रुपये. या ठिकाणी पुरुषांसाठी पाच टक्के स्टॅम्प ड्युटी आहे, म्हणजेच तीन लाख तेहतीस हजार पाचशे रुपये. या ठिकाणी मेट्रो आणि रेल्वे सेस नाही आहे, म्हणजेच लोकल बॉडी टॅक्स हा एक पर्सेंट आहे, सहासष्ट हजार सातशे रुपये. म्हणजेच वाशी वाशी सेक्टर एकोणीस या लोकेशनसाठी जे टोटल स्टॅम्प ड्युटी राहणार आहे पुरुषांसाठी ती राहणार आहे चार लाख दोनशे रुपये आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये राहतील.
तसेच महिलांसाठी एक पर्सेंट कन्सेशन राहील, म्हणजेच दोन लाख सहासष्ट हजार आठशे रुपये स्टॅम्प ड्युटी राहील. तसेच मेट्रो आणि रेल्वे सेस हा नील राहील, म्हणजेच लोकल बॉडी टॅक्स हा फक्त एक पर्सेंट भरावा लागेल, जो आहे सहासष्ट हजार सातशे रुपये. म्हणजेच महिलांसाठी वाशी सेक्टर्स एकोणीससाठी जी टोटल स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल ती आहे तीन लाख तेहतीस हजार पाचशे रुपये आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे तीस हजार रुपये भरावे लागतील. तर आज आपण स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फीबद्दल पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे. यानंतर आपण प्रत्येक लोकेशनचा टोटल किमतीचा एक व्हिडिओ टाकणार आहे, ज्यामध्ये सेल प्राईज राहील, जी एस टी, तसेच stamp duty, registration charges, incidental charges आणि अदर चार्जेस असे सर्व मिळून जी आपली टोटल किंमत येणार आहे त्याचा आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. जर आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्यांचं आर्थिक नियोजन करण्यासाठी मदत मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.